आमदार मोहन हंबर्डे यांनी काँग्रेस पक्षाकडे तिकिटासाठी उमेदवारी दाखल केली. Nanded दक्षिणचे काँग्रेस आमदार मोहनराव हंबर्डे यांनी आज नवीन मोंढा येथील पक्ष कार्यालयात हजेरी लावत तिकिटासाठी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. खासदार वसंतराव चव्हाण, जिल्हा अध्यक्ष बेटमोगरेकर, शहर अध्यक्ष अब्दुल सत्तार आदींची यावेळी पक्ष कार्यालयात उपस्थिती होती. यावेळी आमदार मोहन हंबर्डे यांनी उमेदवारी अर्ज पक्षाकडे सादर केला. केलेल्या विकास कामाच्या जोरावर आपण उमेदवारी अर्ज मागितल्याचा मोहनराव हंबर्डे म्हणाले.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी नानाभाऊ पटोले अध्यक्ष यांच्या आदेशाप्रमाणे दोन हजार चोवीसच्या विधानसभेचे भरण्याची तारीख दहा तारीख दाखवली होती. पण या ठिकाणी काँग्रेस पार्टीने सांगितल्याप्रमाणे Nanded दक्षिण सत्याऐंशी विधानसभा ह्या ठिकाणी मी पार्टीकडे काँग्रेस पक्षातर्फे विधानसभाचे उमेदवाराची मी मागणी केलेली आहे.
तुम्ही केलेल्या विकासाचा भरोसा ठेवून पुन्हा एकदा निवडून देतील अशी आशा आहे.
मी दोन हजार एकोणीसमध्ये काँग्रेस पार्टीने माझ्यावर विश्वास ठेवून तिकीट दिलं. त्या राहुलजी गांधी, सोनिया गांधी, खरगे साहेब यांच्या विश्वास ठेवून मी पाच वर्ष लोकांची सेवा केली, लोकांची कामं केली, विकासाची कामं केली आणि अनेक दोन वर्ष करोना होता, एक वर्ष महाविकास आघाडीचे सरकार होतं, त्या माध्यमातून तळागाळापर्यंत काँग्रेस पार्टीचे काँग्रेसचे विचार मी या ठिकाणी पोहोचले आहेत आणि त्या विचाराला धरूनच यावर्षीसुद्धा मी काँग्रेस पक्ष.